नेवाळीने नाकी नऊ आणलं शिवन्या इलेव्हन मर्याई जांभिवली संघाला. आणि आता आपण पाहतोय बॅटिंग करताना श्री साई जय हनुमान सिद्धी करवले. धावा बेचाळीस, फोर्टी टू रन्स. आक्रमण करतोय, कव्हर कडे फिल्डर रेडी, सोडणार नाही झेल आणि पकडलाय आर्यन पाटीलना. Very good catch, brilliant catch. आणखीन एक धक्का. पाहिलं तर आतापर्यंत सात गडी बाद. बॅटिंग टीम सिद्धी करवले. धन्यवाद. क्रिश कोपरकर. दोन चेंडूचा खेळ संपला. धावा धावफलकावरती टोटल संघ पोहोचला बेचाळीस, forty two runs on board. चार चेंडूचा खेळ बाकी आहे. मनीष मडवी, सचिन गायकर. ओ वेगवान चेंडू, क्रिश कोपरकर का भेदकताय बघा, अचूकता. पूर्णपणे दबाव निर्माण झाला आता सिद्धी करवले या संघावर, ज्यासाठी तो ओळखला जातो. बॅटिंग लाईनअपमध्ये नयन, रोशन पांड्या, जयदास असेल, स्वप्नील, साजिद आणि आता मनीष. सचिन गायकर या मैदानावर अपेक्षा त्याच्याकडून आहे. चेंडू शिल्लक असतील तीन, back to back two wicket. तर सचिन बाद झाला, सा साजिद आहे. जर आपण पाहूया डिटेल्स, सचिन गायकर इथे आउट झाले. चंद्रकांत पालकर जरूर ते चेंजेस करतील. मनीषला आपण तर ओमकार मडवी आला बॅटिंग लाईनअपमध्ये आपण पाहतोय सिद्धी करवले. तीन चेंडूचा खेळ अजूनही बाकी आहे. बॅटिंग करतो सिद्धी करवले आणि त्यांच्या विरुद्ध दोन हात करताना पेंदर किती धावा सेट होतील. समाधानना धावा दिल्या तेरा, नऊ आल्या प्रथमेशच्या षटकामध्ये. तर समाधानचं षटक आपण पाहिलं चौथ्या क्रमांकाचं क्रिश कोपरकर. हे षटक आपण शेवटचं पाहतोय. टोटल स्कोअर कार्ड बेचाळीस. क्रिशना आतापर्यंत डॉट यास कमबॅक काय कमालीचा करतोय. गोलंदाजीचा दर्जा आज क्रिशनं दाखवला. डॉट विकेट विकेट, चार मध्ये एकही धाव नाही. दबाव व परिस्थिती निर्माण केली आणि व्हेरी इफेक्टिव्ह बॉलर ठरला तो पेंदरसाठी क्रिश. नेक्स्ट बॉल पुन्हा एकदा क्रिश रेडी होईल. धावा बेचाळीस, धाव फलकावर सात गडी बाद झालेत. नवीन फलंदाज सरकले, क्रमांक दहा वर आलाय सुयोग मडवी. पुढचा चेंडू पूर्वार्धामध्ये बॅटिंग करत असताना टीम जय हनुमान श्री साई सिद्धी करवले. आक्रमणाचा प्रयत्न, गोलंदाजी आवडली असेल तर क्रिश कोपरकर साठी टाळ्या झाल्या पाहिजे. स्लॉग ओव्हरमध्ये सलग तीन विकेट आणि दबाव निर्माण. या ओव्हरमध्ये आपण पाहिलं क्रिश कोपरकरनं तीन विकेट घेतलेत. गुड बॉलिंग, दर्जा त्यांनी चांगला दाखवला. तर यस, रिव्ह्यू इथे चेक करूया. Batting team review. Krish Koparkar अजूनही पूर्वार्धातील काही चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि नेत्रदीपक खेळी करत असताना गोलंदाजी करताना bowling lineup team Pendhar. Yes, fair delivery. Off स्टंपवर चेंडू आणि तो इन स्विंग झाला आणि जरूर आपण इथे पाहिलं पंचांनी डिक्लेअर केलं. तर एकदा गोलंदाजी आवडली असेल क्रिश कोपरकर, पाच चेंडू dot. Good bowling, forty two. शेवटचा चेंडू स्पर्धेमध्ये मेडन ओव्हर आणि तीन विकेट. जोरदार टाळ्या क्रिश कोपरकर. What a bowling. काय.